नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपला ChatGPT सोबतचा अभ्यासाचा हा चौथा दिवस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत जाहिरात कशा प्रकारे लिहायची किंवा जाहिरातीसाठी जे आकर्षक शब्द आहेत ते आपल्याला ChatGPT कडून घ्यायचे आहेत. तर ते कसे घ्यायचे ते आपण पाहू. ChatGPT open करा. तुम्हाला कोणत्या विषयावर जाहिरात हवी आहे तो विषय ChatGPTला द्या. मी कपड्यांच्या दुकानाची जाहिरात ChatGPTकडून करून घेणार आहे. त्यासाठी मी ChatGPTला प्रॉम्प्ट देणार, कपड्यांच्या दुकानाची आकर्षक जाहिरात बनवून दे. तुम्ही इंग्लिशमध्ये पण देऊ शकता. तुम्हाला जी लँग्वेज सुटेबल वाटेल त्या सुटेबल लँग्वेजमध्ये तुम्ही द्या. प्रॉम्प्ट लिहून झाल्यावर आपल्याला तो अप आपण तो अपलोड करायचा. त्या ॲरोवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता ChatGPT अगदी सुंदर प्रकारची जाहिरात तुम्हाला लिहून देईल. पण ही पेपरवर तुमच्या आयडियाने तुम्हाला ड्रॉ करावी लागेल. वेगवेगळे बॉक्स वापरून वापरून किंवा असे सिम्बॉल यूज करून तुम्हाला ती जाहिरात रिप्रेझेंट करावी लागेल. फक्त ChatGPT तुम्हाला एक असं म्हणजे सुंदर असे लाईन्स वगैरे तयार करून देईल. आपण एक अजून जाहिरात बघू. एज्युकेशन क्लासेसची जाहिरात ती कशी करायची हे आपण पाहू. ChatGPTला प्रॉम्प्ट दिला आहे. हे तुम्ही बघू शकता की ChatGPTने स्मार्ट सक्सेस एज्युकेशन क्लासेस नावाचं टायटल आपल्या जाहिरातीला दिलं आहे आणि सुंदर अशी जाहिरात तयार करून दिली आहे. तुम्ही स्वतःचं पण डोकं थोडं वापरा आणि ही जाहिरात थोडी कस्टमाइज करा किंवा स्वतःच्या प्रयत्न करून जाहिरात बनवायचा प्रयत्न करा, यातले थोडे वर्ड्स यूज करून. अशा प्रकारे तुम्हाला जाहिरात लिहायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.